प्रिय यशश्री, आज तू या जगात नाहीस. 22 वर्ष हे तुझंच नाही, कुठल्याही मुलीचं जाण्याचं वय नाही किंवा नसतं. ज्या पद्धतीने तुझी हत्या झाली आणि ज्या पद्धतीने आता तुझ्या आयुष्यातील गोष्टी समोर येत आहेत त्या पाहून ऐकून मन सुन्न झालंय. दाऊद शेख या तुझ्याच ओळखीच्या असलेल्या माणसाने तुला संपवलं. प्रेम होतं म्हणे त्याचं तुझ्यावर, तरीही तुझा इतका भयंकर शेवट त्याने करावा. तू 25 जुलैला घरातून बाहेर पडतेस काय, बेपत्ता होतेस काय, आणि पोलिसांना तुझा मृतदेह छिन्न विछिन्न अवस्थेत मिळतो. दाऊदने जे केलं त्याचा त्याला काडी मात्रही पश्चाताप नाही असं कळतंय. यशश्री, तुझ्यावर प्रेम आहे हे सांगणाऱ्या दाऊदने धारदार शस्त्राचे वार करून तुझी हत्या केली का? तर तू त्याच्याशी लग्न करून संसार करायला नकार दिलास आणि त्याच्याबरोबर बंगळुरूला जात नाहीयेस म्हटलं म्हणून. बस इतकंच कारण. त्याच्या डोक्यात या नकाराची तिडीक गेली. त्याने तुला इतक्या वाईट पद्धतीने संपवलं, तुझ्या मृतदेहाची विटंबनाही केली. प्रेम असं असतं? तुझं त्याच्यावर प्रेम होतं का हे सांगायला तू आज या जगात नाहीस. मात्र ज्या गोष्टी पोलीस समोर आणतायत त्यावरून काही प्रश्न उपस्थित होत आहेत बाळा. यशश्री, तुझं असं जाणं कुणालाच मान्य नाही. पोलीस असं म्हणतायत की तुझ्या अंगावर 2 टॅटू होते, ज्यापैकी एकावर दाऊद शेखचं नाव होतं. आता हा टॅटू तू तुझ्या मर्जीने काढलास की तुला त्याने तसं करायला भाग पडलं, याचं उत्तर द्यायला तू या जगात नाहीस. पण तू अशा माणसाच्या नावाचा टॅटू का काढलास ज्याने कायम तुला त्रास दिलाय? यशश्री, तू अल्पवयीन असल्यापासून दाऊद तुला छळत होता, तर तू त्याला भेटलीस का? त्याच्याकडे असे कुठले फोटो होते जे अपलोड करण्याची धमकी तो तुला देत होता?
तारुण्यात बहकणं, आहारी जाणं, वाहवत जाणं या सगळ्या गोष्टी घडतात. मात्र यशश्री, अगं बाळा, तू कुणावर विश्वास टाकलास? अशा माणसावर ज्याने तुला मानसिक आणि कदाचित शारीरिकही त्रासच दिलाय. या माणसाला तू भेटण्याचं कारण काय हे आता शोधलं जातंय. कदाचित असंही समोर येईल की तुमचे प्रेमसंबंध होते. काही जण तशी चर्चाही करतायत बाळा. तसं असलं तरी तू त्याच्या दबावाला बळी पडली होतीस हे वास्तव कसं नाकारता येईल? आपल्या देशाने श्रद्धा वालकर प्रकरणही पाहिलं, तसंच सरस्वती वैद्य प्रकरणही पाहिलं. दोन्ही प्रकरणांनी देश हादरला होता. त्यात आता तुझ्या हत्या प्रकरणाची भर पडली. यशश्री, श्रद्धा काय किंवा सरस्वती काय, दोघींवरही नात्याचा एक प्रकारचा दबावच होता. त्यामुळे त्यांचे त्यांचे तुकडे तुकडे झाले. तर तू एक नकार दिलास आणि तुझी हत्या झाली बाळा. त्यानंतर तुझ्या मृतदेहाचे तुकडे झाले. किती भीषण आणि विषण्ण करणारी घटना आहे. या घटनेत समोर येणारे पैलू आणखी धक्कादायक आहेत बाळा. यशश्री, तू अल्पवयीन असल्यापासून जर तुला दाऊद शेख त्रास देत होता तरी तू त्याच्या संपर्कात का राहिलीस? तू त्याच्याशी बोलणं बंद केलं होतं, संपर्क ठेवला नव्हता असंही कळतंय. मग तू त्याचा नंबर अनब्लॉक का केलास? मौसीन नावाच्या त्याच्या मित्राच्या माध्यमातून दाऊदच्या संपर्कात का राहिलीस? हे सगळे प्रश्न लोक विचारतायत. अगं, तुझं जाणं हे माझ्यासारख्या कुठल्याही मुलीच्या बापाला सुन्न करून जाईल असंच आहे. तुझ्या वडिलांना काय वाटत असेल, आईला काय वाटत असेल याची कल्पनाही करवत नाही. तू वाचली असतीस जर वेळीच सावध झाली असतीस. काय सहन करावं लागत आहे ते बोलली असतीस. आता जे खुलासे तुझ्या मृत्यूनंतर होत आहेत ते तू जिवंतपणी करायला हवे होतेस. तसं झालं असतं तर कदाचित तुझा जीव वाचला असता.
यशश्री आता या जगात नाही, पण नात्यात दबावाखाली असलेल्या प्रत्येक मुलीला माझी विनंती आहे की व्यक्त व्हा. आपल्या आईवडिलांना, नातेवाईकांना आपल्या मनातल्या गोष्टी सांगा. ते तुमच्यावर चिडतील, रागवतील, पण शेवटी तेच तुमच्या मदतीला येतील बाळांनो. तसं घडलं नाही तर यशस्वीसारख्या बातमी होऊन बसाल. मन मोकळा संवाद करा, व्यक्त व्हा. तुमच्या मृत्यूनंतर तुमच्याबद्दल बऱ्याचशा गोष्टी बोलल्या जातील जे ऐकायला तुम्ही या जगात नसाल. इतकी टोकाची वेळ येऊ देऊ नका.